आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे आपल्याला जे हे स्प्रिंकलर दिसतंय, तुम्हाला दिसतंय का? हे पहा, 1x 2x. हां, हे पहा, इथून कटेले आणि हे इथून कटेले. हे कोणत्या कंपनीच तुम्हाला दाखवतो मी, धानुका. तर हे जे स्प्रिंकलर आहे त्याचं आपल्याला एक waar head काढायचा आहे, म्हणजे जे स्प्रिंकलरमधून पाणी निघतं आहे त्याच्या हे बुश असतात, दोन कॉपरचे बुश असतात. हे हेड आहे स्प्रिंकलरचं. तर हे बुश काढणं आहे आपल्याला एक, कारण आपल्याला एका स्प्रिंकलरचं जे हे बुश, हे पहा तुम्हाला दाखवतो मी, हे पप्पाकून न चुकता जमिनीत पडलं, म्हणजे खोलता खोलता असं प्रेशरनं जमिनीत पाण्याच्या प्रेशरमुळे जमिनीत उडून गेले आणि काही दिसून नाही राहिलं हरभरा शेतात. आता हरभरा भरपूर झाला आपला मोठा, त्यामुळं पाहिले जाणार नाही. जेव्हा हरभरा सोंगू तेव्हा पाहू, पण आता सध्या हे काढायसाठी आपण हे पहा दोन पाणी आणलेले आहे आणि हे, आणि आता मी एका मिनिटात काढतो, नंतर तुम्हाला दाखवतो. तर हे मी खोललेलं आहे, हे पहा हातानं खोलून घेतो. आता मी पाण्यानं खोललं, हे खुल्लं आहे आणि हे असं दिसतं, हे बुश तुम्ही पाहू शकता, हे असं आहे ते. आमच्याकडे हे स्प्रिंकलर एक एक्स्ट्रा होतं तुटेल, त्यामुळे हे बुश आता आम्ही नव्या स्प्रिंकलरला बसवू शकतो. नव्या स्प्रिंकलरचा व्हिडिओ हा व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच येईल, तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि फॉलो करा आपल्या चॅनलला Rahul Gawai Vlogs. तर भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय मित्रांनो.